सौदंतीची यल्लम्मा देवी एका पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एक रेणूक नावाचा राजा आपली पत्नी भोगावतीबरोबर राज्य करत होता मात्र त्या दोघांना अपत्य नव्हते एकदा ते दोघे तीर्थक्षेत्र करत असताना काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन परत येत असताना त्यांना ऋषी अगस्ती भेटले चर्चेतून अगस्ती ऋषींना त्यांनी आपल्याला मुलबाण असल्याचे सांगितले त्यावेळी अगस्ती ऋषींनी त्यांना एक उपाय सांगितला की त्रिवेणी संगमावर पुत्रकामेष्टी हा यज्ञ करण्यास सांगितला त्यावेळी हा यज्ञ करण्यासाठी त्या काळचे ऋषीमुनी वेदिक राजे आणि महाराजे या सर्वांना आमंत्रणं गेली आणि होम हवन व यज्ञाला सुरुवात झाली यज्ञ सुरू होताच थोड्या वेळातच यज्ञातून सुगंधी धूर निघू लागला ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले आणि अगस्ती ऋषी अग्निकुंडाजवळ गेले त्यांनी त्या कुंडातून अतिशय सुंदर तेजस्वी कन्या प्रकट झाली आणि सर्वांना आनंद झाला अगस्ती ऋषींनी त्या कन्येला राणी भोगावतीकडे सोपवले राजाने त्या कन्येचे नाव रेणुका ठेवले मात्र राजाच्या दुसऱ्या राण्यांना हे पाहवत नव्हते एकदा त्यांनी या रेणुकाचा म्हणजेच कन्यारूपी देवीचा वध करण्याचा कट रचला तिला मारण्यासाठी गारोड्याकरनं एक विषारी साप तिच्या पाळण्याखाली सोडला तो साप पाळण्यावर चढला असता त्याचे आपोआप दोन तुकडे झाले आणि तो खाली पडला राजाला हे कळताच राजा तिथे आला ते पाहून आपल्या कन्येवरील अनिष्ट तळले म्हणून राजा रेणुकादेवीच्या दर्शनासाठी गेला तेव्हा त्याला दुर्गावतीच्या हाताला रक्त लागलेले दिसले हे पाहून दुर्गा देवीनेच आपल्या कन्येचे प्राण वाचवले असे राजाच्या मनात आले आणि राजा प्रसाद घेऊन घरी आला व सर्व राण्यांना प्रसाद दिला असता सर्व राण्यांनी राणी भोगावतीची क्षमा मागितली दिवसा मागून दिवस सरत गेले आणि रेणुका आत्ता मोठी झाली होती राजा तिच्या लग्नाच्या चिंतेत असताना एक दिवस दुर्गा मातेनं स्वप्नात येऊन राजाला अगस्ती ऋषी तुम्हाला योग्य तो वर सुचवतील असे सांगितले पुढे अगस्ती ऋषींनी राजाला शंकररूपी जमदग्नी ऋषींचे स्थळ सुचवले त्याचप्रमाणे रेणुक राजाने दक्षिणेकडे येऊन रेणुकाचे लग्न जमदग्नी ऋषीबरोबर लावले पुढे त्यांना पाच मुले झाली एक दिवस नित्यनेमाप्रमाणे रेणुका पूजेचे पाणी आणण्यासाठी नदीवर गेली असता देवीने चित्ररथ नावाच्या गंधर्वाला आपल्या बायकांबरोबर जलक्रीडा करताना पाहिले ते पाहून तिच्याही मनात काही विचार आले परंतु जमदग्नी ऋषी तिच्याबरोबर नसल्यामुळे ती तो आनंद घेऊ शकली नाही पाणी घेऊन देवी आश्रमात गेल्यानंतर जमदग्नी ऋषी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना हे समजले त्यामुळे ते, ते भयंकर रागवले आणि त्यांनी आपल्या चारही पुत्रांना बोलवून रेणुकादेवीचे शीर उडवण्याचा आदेश दिला चौघांनीही मातृ प्रेमापोटी असे करण्यास नकार दिला म्हणून जमदग्नी ऋषींनी चौघांनाही शाप देऊन ठार केले शेवटी ऋषींनी आपला पाचवा मुलगा परशुरामाला बोलावून आपल्या मातेचा वध करण्याची आज्ञा दिली ज्यावेळी रेणुकाचा वध करण्यासाठी परशुराम धावला त्यावेळी एक दलित स्त्री मध्ये आली त्यामुळे परशुरामानं मातेसह तिचेही शिर उडवले हे पाहून जमदग्नी ऋषींनी परशुरामास वर मागण्यास सांगितले परंतु परशुरामानं आपल्या भावंडासह मातेलाही जिवंत करण्याचा वर मागितला मग ऋषींच्या आशीर्वादानं या सर्वांना जिवंत करताना रेणुका मातेचे शीर त्या महिलेला लागले व महिलेला रेणुका मातेचे लागले आणि देवीचे शीर लागल्यामुळे महिलेला ऋषींनी पत्नी म्हणून स्वीकारले यामध्ये आलेल्या स्त्रीचे नाव येलू मक्कल ताई होते आणि ती दलित समाजाची होती या कन्नड शब्दाचा अर्थ सात मुलांची आई असा होतो म्हणूनच या महिलेला यल्लम्मा देवी म्हणून ओळखले जाऊ लागले येथे यल्लम्मादेवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाण्याअगोदर यल्ल प्रभा नदीमध्ये जोगुळ बावी या ठिकाणावर जावे लागते त्या तीर्थामध्ये स्नान करून मगच भावी मुख्य मंदिरामध्ये जातात या तीर्थामध्ये स्नान करून अंगाला लिंबाचा पाला गुंढाळून तसेच तोंडात लिंबाचा पाला धरून मगच भक्तगण देवीच्या दर्शनासाठी जातात ही येथील खास प्रथा आहे देवीच्या मुख्य गाभाऱ्यात जाताना मध्येच एक देवी लागते तेथे हा लिंबाचा पाला काढला जातो आणि देवीला एक पूर्ण फेरा मारून तेथील परशुरामाचा पाळणा हलवावा लागतो हा लिंबाचा पाला अंगाला लावणे किंवा नेसणे म्हणजे पूर्ण शरीर शुद्धी करणे हाच त्यामागे उद्देश असतो येथील जोगतीन म्हणजेच देवदासी हा लिंबाचा पाला स्त्रियांना नेसवत असतात आणि काढतही असतात त्यानंतर भक्त मुख्य सौदंती देवीच्या दर्शनासाठी निघतात काही अंतरावरच डोंगराच्या काही पायऱ्या चढून गेलं की तेथे सौदंतीचे मंदिर आहे डोंगर चढून वर गेल्यानंतर पूजेचे साहित्य पेढे खेळण्या आणि इतर दुकाने लागतात दुकानात लाखो लोकांची गर्दी असते तेथून भाविक देवीच्या ओटीचे आणि पूजेचे साहित्य घेऊन देवीच्या मुख्य मंदिरात प्रवेश करतात आणि देवीचे मनोभावे दर्शन घेतात तसेच मंदिर परिसरात परशुराम गणेश मल्लिकार्जुन संत एकनाथ आणि सिद्धेश्वर यांच्याही मूर्ती आहेत तेथेही भक्तगण आपले डोके टेकवतात त्याचप्रमाणे मंदिराचा परिसर भव्य दिव्य आणि निसर्गरम्य असून परिसरात दीपमाळा आणि एक जलकुंड आहे भाविक या जलकुंडात स्नान करूनच देवीच्या दर्शनासाठी जातात तसेच मंदिराच्या मागच्या बाजूस योनी कुंडम कुमकुम कुंडम अरिहान कुंडम तेथे लोक स्नान करतात तसेच येथील बावी बाविकुंडात स्नान केल्यानं त्वचारोग रोग नष्ट होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे या देवीविषयी काही अपप्रचार आढळतात ते म्हणजे ही देवी ओल्या झाडाला आग लावते माणसाला किन्नर बनवते फार क्रोधी आणि कडक आहे परंतु या सर्व खुळ्या कल्पना असून आई देवी फार प्रेमळ आहे भक्तांच्या नवसाला पावणारी आहे या सौदंतीच्या यल्लम्माचा वर्षातून दोनदा ऑक्टोबर आणि एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या यात्रा भरतात कर्नाटकसह महाराष्ट्र गोवा आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू अशा विविध प्रदेशातून लाखोंच्या संख्येनं भाविक येथे जमतात बेळगावपासून नव्वद किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून एकशे त्र्याण्णव किलोमीटर अंतरावर हे यल्लम्मादेवीचे मंदिर आहे ही अशी आहे ಯಲ್ಲಮ್ಮ ದೇವೀ ಕಥಾ